वेंगुर्ला या ठिकाणची 10 पर्यटन स्थळे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्राच्या दक्षिण टोकाला एक असे ठिकाण लपलेले आहे ज्याला कोकणचा गोवा असं म्हटलं जातं, जिथे निळासार समुद्राच्या लाटा पांढऱ्या शुभ्र वाळूशी खेळतात, जिथे डच आणि पोर्तुगीजांच्या इतिहासाच्या खुणा आजही जिवंत आहेत. गर्दीपासून दूर नारळी पोपळींच्या बागांमध्ये वसलेले हे निसर्गरम्य ठिकाण म्हणजे वेंगुर्ला. जर तुम्हाला गोव्याची गर्दी नको असेल आणि गोव्यासारखं सौंदर्य अनुभवायचं असेल तर वेंगुर्ला तुमच्यासाठी बेस्ट आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये वेंगुर्ल्यातील अशा 10 ठिकाणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत, जिथे गेल्यावर तुमचा परतीचा प्रवास विसरून जाल. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनल आणि पेजवर नवीन असाल तर फॉलो आणि सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, मोचेमाड व्ह्यू पॉइंट. आपल्या या प्रवासाची सुरुवात करूया एका उंच टेकडीवरून. माचेमाड बीचच्या वरच्या बाजूला डोंगरावर वसलेला हा व्ह्यू पॉइंट निसर्गप्रेमी आणि फोटोग्राफरसाठी एक नंदनवन आहे. येथून जेव्हा तुम्ही खाली पाहता तेव्हा अरबी समुद्राची अथांग निळी किनारपट्टी आणि हिरवीगार झाडी एकाच फ्रेममध्ये दिसतात. विशेषतः सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी जेव्हा आकाशात रंगाची उधळण होते तेव्हा येथील दृश्य एखाद्या पेंटिंग सारखे दिसते. नंबर 9, निवती किल्ला आणि समुद्रकिनारा. इतिहासाची आवड असेल तर निवती किल्ला तुम्हाला नक्कीच आवडेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी अरबी समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची उभारणी केली होती. किल्ल्याचे अवशेष आजही त्या वैभवाची साक्ष देतात. किल्ल्यावरून दिसणारा निवती समुद्रकिनारा इतका पारदर्शक आहे की तुम्हाला पाण्यातील दगडही अगदी स्पष्ट दिसतील. इतिहास, निसर्ग आणि शांतता यांचा सुंदर संगम इथे तुम्हाला पाहायला मिळतो. नंबर 8, वायंगणी समुद्रकिनारा. जर तुम्हाला प्रायव्हेट बीच सारखा अनुभव हवा असेल तर वायंगणी बीचला नक्की भेट द्या. वेंगुर्ला मालवण रस्त्यावर असलेले हे ठिकाण पर्यटकांच्या गर्दीपासून लांब आहे. इथल्या आंबा आणि काजूच्या बागामधून जाणारा रस्ता आणि समोर दिसणारा अथांग समोर मनाला प्रचंड शांतता देतो. इथे फक्त तुम्ही आणि लाटांचा आवाज, दुसरं काहीही नाही. नंबर 7, डच वखार. वेंगुर्लेला ऐतिहासिक महत्व मिळवून देणारी वास्तू म्हणजे डच वखार. 17व्या शतकात जेव्हा डच लोक व्यापारासाठी भारतात आले तेव्हा त्यांनी ही वखार उभारली होती. आज जरी या इमारतीचे फक्त अवशेष शिल्लक असले तरी त्या भिंती पाहताना आपण जुन्या काळात गेल्याचा भास होतो. कोकणात परकीय सत्तांनी कशा खुणा सोडल्या हे पाहण्यासाठी इथे नक्की भेट द्या. नंबर 6, मोचेमाड समुद्रकिनारा. व्ह्यू पॉइंट पाहिल्यानंतर खाली माचेमाड बीचवर जाणं चुकू नका. हा किनारा अर्धवर्तुळाकार आकाराचा असून त्याच्या दोन्ही बाजूला उंच डोंगर आहेत. इथली वाळू इतकी स्वच्छ आहे की तुम्हाला तिथे तासभर बसून राहावंसं वाटेल. ज्यांना शांततेत रिलॅक्स व्हायचं असेल त्यांच्यासाठी हे ठिकाण अगदी हिडन जेम्स आहे. नंबर 5, आरवलीचे श्री वेतोबा मंदिर. कोकण म्हटले की श्रद्धा आणि संस्कृती आलीच. आरवली गावातील श्री वेतोबा मंदिर हे अत्यंत जागृत देवस्थान मानलं जातं. वेतोबा म्हणजे गावाचा रक्षण करता. येथील सगळ्यात वेगळी परंपरा म्हणजे भक्त देवाला चमड्याच्या चपला अर्पण करतात. मंदिरात शिरताच तिथली प्रसन्नता आणि भव्य मूर्ती पाहून तुमचं मन अगदी भक्तीत तल्लीन होऊन जाईल. नंबर 4, शिरोडा समुद्रकिनारा.
शिरोडा बीच फक्त सौंदर्यासाठी नाही, तर इतिहासासाठीही प्रसिद्ध आहे. मिठाच्या सत्याग्रहाच्या वेळी खुद्द महात्मा गांधी यांनी या ठिकाणी भेट दिली होती. लांबच लांब पसरलेला किनारा आणि बाजूला असलेली सुरूची झाडे यामुळे हा बीच खूपच सिनेमॅटिक वाटतो. इथल्या थंड वाऱ्यात फिरण्याचा आनंद काही वेगळाच असतो. नंबर 3, रेडी गणपती मंदिर. वेंगुर्ल्यापासून काही अंतरावर असलेलं रेडी गाव एक खास कारणासाठी प्रसिद्ध आहे, ते म्हणजे इथला भव्य गणपती, जी द्विभुज असून तिचं रूप अत्यंत लोभस आहे. दरवर्षी हजारो भाविक बाप्पाच्या दर्शनासाठी येतात आणि इथल्या वातावरणात एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी देखील आहे. नंबर 2, वेंगुर्ला बंदर आणि दीपगृह. वेंगुर्ल्याची खरी ओळख म्हणजे इथलं बंदर. एकेकाळी हे व्यापाराचं मुख्य केंद्र होतं. बंदराच्या कडेला असलेल्या टेकडीवर एक जुनं द्वीपगृह आहे, जिथून संपूर्ण शहराचा आणि समुद्राचा तो नजारा दिसतो. तो पाहून तुम्ही थक्क होऊन जाल. संध्याकाळी इथल्या जेटीवर बसून मावळता सूर्य पाहणं हा तुमच्या ट्रिपचा सर्वात यादगार क्षण ठरेल. नंबर 1, सागरेश्वर समुद्रकिनारा. आणि पहिल्या क्रमांकावर आहे सागरेश्वर समुद्रकिनारा. वेंगुर्ला शहराच्या अगदी जवळ असलेले हे ठिकाण. इथली पांढरी शुभ्र वाळू आणि निळासार पाणी पाहून तुम्हाला वाटेल की तुम्ही एखाद्या परदेशात आला आहात. किनाऱ्याला लागूनच असलेल्या प्राचीन सागरेश्वर महादेव मंदिरात दर्शन घेऊन तुमच्या सहलीची सांगता करा. निसर्ग आणि अध्यात्म यांचा हा सुंदर मेळ म्हणजे सागरेश्वर बीच. तर मित्रांनो, ही होती वेंगुर्ल्यातील 10 ठिकाणं जी तुम्हाला एकदा तरी पाहायलाच हवीत. कोकणाचं हे रूप तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, पुढच्या ट्रिपला जाताना हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर प्रवासात. तोपर्यंत पाहत राहा आमचे व्हिडिओ. धन्यवाद.